Uddhv Thackeray यांनी भाजपाचा उधळला डाव. उद्धव ठाकरे यांना घेरण्याचा भाजपाचा होता डाव, परंतु ठाकरेंनी असं काही केलं की तो डाव भाजपावरच उधळलेला आहे. नेमकं झालंय काय ते सविस्तर आपण बघूया. उद्धव ठाकरे यांना विधानसभा निवडणुकीआधी महत्त्वाच्या प्रश्नांमध्ये अडकवून त्यांना निवडणुकीमध्ये नुकसान करण्याची भाजपाची रणनीती ही फसली आहे. कारण भाजपाने त्यांचेच कार्यकर्ते मराठा समन्वयक म्हणून Matoshriवर आंदोलन आंदोलनासाठी पाठवले आणि उद्धव ठाकरे यांच्याविरोधात त्यांनी मराठा समाजाला चीड निर्माण येईल अशी काही वक्तव्ये त्या समन्वयकाद्वारे केली, परंतु मीडियानेच त्यांना समोर आणत ते समन्वयक नसून भाजपाचे आणि शिंदे गटाच्या आमदारांचे नेतृत्व कार्यकर्ते आहेत असं मराठा समाजाच्या आरक्षणाला उद्धव ठाकरेंनी सुद्धा पत्रकार परिषद घेऊन जाहीर पाठिंबा दिला व केंद्रात नरेंद्र मोदींनी एक मराठ्यांना आरक्षण द्यावं अशी मागणी त्यांनी केली. त्यामुळे भाजपाचा डो जो डाव होता की उद्धव ठाकरेंना या प्रश्नात अडकून ठेवायचा तो फसला आहे व उद्धव ठाकरेंनी ओबीसींना सुद्धा संरक्षण देऊन मराठ्यांना आरक्षण द्या अशी महत्त्वाची मागणी केल्याने आता भाजपाच तोंडावर पडलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भाजपा जाती जातीत भेद निर्माण करून वाद लावत आहे का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.